काय असे खडूस चमचे असे नसावे बरं का कामावर. एखाद्याच्या पोटावर पाय द्यायला बघते हे. कुणी भेट नाही, घाबरत नाही पण.
डायरेक्ट शूटिंग दाखवू राहिले बस सगळ्यांना.
हा काय बळच. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीक असताल. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे मी माझ्या कामावर काय काय काम करते, काय काय नाही. तर तुम्ही माझा हा ब्लॉग लास्टपर्यंत बघा, थोडाही स्किप न करता. तर चला तर मग पाहूया व्हिडिओ, मी काय काय काम करते, तुम्हाला दिसू द्या. डाळ, आलूची भाजी, सुकी भाजी.
एक पीस इडली दो और मंडी का
सर्वजण असं आहे, सर्व ठीकच असताना आले बघा मी माझ्या मागं पाठीमागं बघायला ट्रॅक्टरची. कामावरलं सगळं कधीच दाखवलं नव्हतं मी, आज पहिल्या वेळेस दाखवू राहिले सगळं. तर मंडळी, कामावर हे काय हे असे हे जाडे दिसते काय, असे खडूस चमचे असे नसावे बरं का कामावर. एखाद्याच्या पोटावर पाय द्यायला बघते हे. कुणी भेट नाही, घाबरत नाही पण.
डायरेक्ट शूटिंग दाखवू राहिले बस सगळ्यांना.
हा काय बळच नाही हो, खरंच खडूस नाहीत बरं का. आपलं असंच मजाकमध्ये म्हटले, खडूस बिडूस नाही, चांगलं माणूस आहे. लय गर्दी असती, लय मोठी जत्रा असती रामनवमीला. आम्हाला तर रामनवमी आली कुंकड आणि गेली कुंकड, कामातच सारखी. आमच्या स्टाफची पब्लिक काय करे.
हाय, बोला मावशी.
हा.
काय करायला आलो आपण?
कचरा फेकायला, कचरा.
कचरा फेकायला आलो आम्ही. हे बघा ही कचरा गाडी दाखवा, कचरा गाडी दाखवा.
हा काही कचरा गाडी. कामात काय नाही रे रे, कामात काय लाज आहे रे?
काय नाही, काय नाही.
काय ते भाजीपालाचं, अन्नाचं असं राहतं ते, ते फेकायला येतो. हे सगळा मोठा परिसर असतं हे. हे एवढा मोठा असन, 10 एकराचा परिसर असन का रे हे?
हा.
10 एकराचा परिसर असन का?
10 एकरचा परिसर आहे.
5-10 एकराचा तर परिसर नक्कीच असन हा.
तेव्हा ती विहीर बघा आपली.
हा, किती विहीर मोठी इकडं. ह्या काही इकडे विहीर आहे, ती हिरव्या जाळीन झाकलेली विहीर आहे.
चिंचेचं झाड
ते चिंचाचे झाड आहेत मोठे मोठे. हे बदामाचं झाड आहे एकदम मोठं.
बदामाचं झाड.
परवाच्या दिवशी तर काय तिथल्या चिंचा झाडल्या वाटतं. हे बघा ते ऑफिसचे ते काही बाई भंगार आणून टाकलेलं राहतं इकडं हे. आणि हे बघा, हे आमचे असे नगरपालिकेचे लोक.
येड्याने उभे घालून.
येडेवानी उभे नाही हो. ते ते एकदम एखाद्या कलेक्टर सारखे आमच्यावर रुबाब करत्या, कचरा निवडा नाही तर दंड पाडन. मोठे मोठे जनरेटर हे.
या हल्दीरामचा जनरेटर आहे.
ए, फुकट प्रमोशन नाही करायचं.
हा, बरं बरं.
फुकट प्रमोशन नाही, आपण फक्त परिसर वगैरे दाखवायचा. किती मोठा बिल्डिंग, मोठं मोठं बिल्डिंग.
हे लॉजिंग आहे.
हा.
हो, तो हा आता मी काय म्हणतो?
नाही हो, खरंच खडूस नाहीत बरं का. आपलं असंच मजाक मध्ये म्हटले, खडूस बिडूस नाही, चांगलं माणूस आहे. सिरियसली कुणी घेऊ नका.